नमस्कार, मी मोहिनीराज गटणे. 11व्या नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये आपण आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचं मी सर्वात प्रथम मनापासून स्वागत करतो. आत्ता आपण पाहिलेला जो चित्रपट आहे मराठी, केस नंबर 498A, अर्थात भारतीय न्याय संहिता 85, यामध्ये स्त्रियांवर होणारे अत्याचार हा आजपर्यंतचा सगळ्यांचा चिंतेचा विषय होता आहे. परंतु ह्या मराठी चित्रपटामध्ये पुरुषांची कशी छळवणूक होते, त्यांच्यावर कसा अन्याय होतो, ह्या सगळ्या गोष्टींचा उलगडा करून दाखवलेला आहे. आणि ह्या चित्रपटामध्ये जी चित्रपटाची नायिका आहे सलोनी, तिच्या वडिलांची भूमिका मी केलेली आहे. हे करत असतानाच आम्हाला हे असं जाणवत होतं की हा कुठेतरी खूप वेगळा विषय आहे आणि हा विषयावर तयार झालेला चित्रपट समाजामध्ये नक्कीच प्रिय होणार, लोकप्रिय होणार. ह्या चित्रपटाची खूप जाहिरात, प्रसार आणि प्रचार व्हावा अशी माझी व्यक्तिगत इच्छा आहे, कारण हा विषय वेगळा आहे. मनोरंजनातूनच समाज प्रबोधन असा हा थोडा विषय आहे. कायद्याबद्दलची जागरूकता सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा आमचे निर्माते श्रीधरजी तावरे आणि दिग्दर्शक दीपकजी जवळ यांनी केलं. सर्व कलाकारांनी खूप मनापासून काम केले आणि आज ह्या 11व्या नाशिक इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये हा दाखवण्यात आला आणि त्यात सहभागी होण्याचं एक कलाकार या नात्याने मला भाग्य मिळालं, त्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. आपण सर्वांनीच या चित्रपटाला भरभरून प्रसिद्धी द्यावी आणि सगळ्यांनी आवर्जून पाहावा एवढीच मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. बाकी सगळे आपण आता सुज्ञ आहातच, चित्रपट पाहून आपापली मतं ठरवा. धन्यवाद.